ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कडक उन्हाने गरिबांचा फ्रिजची वाढती मागणी. उगार खुर्द भागात गरिबांचा फ्रिजची किंमत वाढली. दिवसेंदिवस उष्णतेचे प्रमाण वाढत असल्याने उगार भागातील नागरिक हैराण झाले आहेत. यावर्षी गेल्या काही वर्षापेक्षा जास्त उष्णता आहे.
सकाळपासून रात्री उशिरापर्यंत हवेत उष्णता असते. दुपारी अडतीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान असते. यामुळे कडक ऊन असल्याने पाण्यात गारवा मिळण्यासाठी गरीब लोकांना इलेक्ट्रिक फ्रीज घेणं न परवडण्यासारखं आहे. त्यामुळे गरिबांचा फ्रीज म्हणजे मातीचे मडके याची मागणी वाढली आहे. कडक ऊन असल्याने दुपारी गावात, बाजारपेठेत, रस्त्यात शुकशुकाट पसरलेला असतो. शेतातील कामे सकाळच्या वेळेत करण्यात येत आहेत. वाढत्या उष्म्यामुळे डोक्यावरती टोपी, छत्री याचा वापर करावा लागत आहे. बाजारात थंड कलिंगड, लिंबू, द्राक्ष, काकडी यांच्या किमती वाढल्या आहेत. शीतपेय गृहात, रसवंती गृहात गर्दी होत आहे. कडक उन्हात वाहने लावण्यासाठी झाडाची सावली शोधावी लागत आहे. कृष्णा नदीत पाण्याची पातळी कमी असली तरी मुले, नागरिक सायंकाळी आंघोळ करण्यास गर्दी करीत आहेत. दरवर्षीपेक्षा यावर्षी कडक उन्हाची जाणीव होत आहे. उन्हाच्या उष्णतेने नागरिक हैराण झाले आहेत. पाऊस पडण्याची अपेक्षा करीत आहेत. या भागात अजून एकदाही अवकाळी पाऊस झाला नाही. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.